जय जिजाऊ, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM Guru YouTube चॅनलवर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या 13 महिन्यापासून आपण जरांगे पाटलांच्या आंदोलनाविषयी, त्यांच्या भूमिकेविषयी आणि मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी जे काही वास्तव आहे ते वास्तव माहिती आपल्या ATM Guru YouTube चॅनलवरून देत आहोत. परंतु अजूनही कित्येक समाज बांधवांनी किंवा कित्येक जणांनी हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही, त्याच्यामुळे सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मग आपण मूळ मुद्द्याकडे येऊयात. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 3 महत्त्वाचे मुद्दे पाहायचे आहेत. पहिला मुद्दा असा आहे की खरंच सरकार जरांगे पाटलांचा बळी घेणार आहे का? दुसरा मुद्दा असा आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सरकार मराठ्यांना 50% आतलं टिकणारं आरक्षण देणार आहे का? आणि तिसरा मुद्दा की सध्याच्या परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांची परिस्थिती गंभीर असताना सामान्य मराठा समाजातील जनतेनं काय करावं? या तिन्ही मुद्द्याचा आपल्याला इथं चर्चा करायची, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुन्हा एकदा सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आज जरांगे पाटलाच्या उपोषणाचा 9वा दिवस आहे. 9वा दिवस असताना सुद्धा त्यांच्याकडे अजून कोणीही गेलेलं नाही. त्यांच्या शरीरातील किटोनचं प्रमाण वाढलेलं आहे. या किटोनच्या वाढलेल्या प्रमाणामुळे शरीरामध्ये टाईप 1 डायबिटीज म्हणजे टाईप 1 म्हणजे पहिल्या प्रकारातला मधुमेह होऊ शकतो आणि हा जर झाला तर शरीरातली जी किडनी असेल, यकृत असेल किंवा ह्या वेगवेगळे जे इंटरनल ऑर्गन आहेत त्यांच्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो आणि ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे असं माझं म्हणणं नाही, तर असं स्वतः तिथल्या डॉक्टरांचं म्हणणं आहे आणि ते सरकारचेच डॉक्टर आहेत. मग त्याच्यामुळे इतकी परिस्थिती गंभीर असून सुद्धा सरकार त्यांच्यासोबत बोलायला जात नाही, याचा अर्थ काय घ्यायचा? एकीकडे संभाजीनगरमध्ये त्या उमरेताई, नाईकताई, राठोडताई, पाटीलताई म्हणजे ह्या सगळ्या एकच ताई आहेत बरं का, तर यांचं जेव्हा उपोषण होतं तेव्हा मात्र अगदी आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि राज्यपाल सगळेच्या सगळे त्यांच्याकडे गेले, सगळ्याच्या सगळ्यांनी त्यांचं उपोषण उठवलं. म्हणजे जी लोक समाजाचं केवळ नाव करून स्वार्थासाठी उपोषण करतात, जी उपोषणानंतर गायब होऊन जातात त्यांचा त्यांचं हित साधल्यावर, ज्यांना काहीतरी मिळकतीच्या हिशोबाने जे उपोषण करतात आणि ते मिळालं की नंतर अगदी गायब होऊन जातात. ज्या ताई 18 तारखेला आत्मदहन करणार किंवा आत्मबलिदान करणार होत्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, त्या सध्या आपापली पेटी घेऊन गायब आहेत. त्यांच्याकडे जायला सरकारला वेळ आहे, पण जो व्यक्ती समाजासाठी मागच्या 20 वर्षापासून लढतो आहे, जो व्यक्ती समाजासाठी मागच्या वर्षभरामध्ये 6व्यांदा उपोषणाला बसलेला आहे, ज्या व्यक्तीच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस असून तब्येत अत्यंत खालावलेली आहे, परिस्थिती अत्यंत क्रिटिकल आहे, गंभीर आहे, अशा व्यक्तीकडे जायला मात्र सरकारला वेळ नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकारला जरांगे पाटलांचा बळी घ्यायचा आहे का? जर सरकारला जरांगे पाटलांचा बळी घ्यायचा नसेल तर सरकारने ताबडतोब जरांगे पाटलांकडे गेलं पाहिजे. मायबाप सरकारने जरांगे पाटलांचा जीव वाचवला पाहिजे, कारण जरांगे पाटील हे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचे एकमेव नेतृत्व आहे आणि ज्यांच्याकडून लोकांना आशा आहे. म्हणून माझं सरकारला कळकळीची विनंती आहे, सरकारला म्हणण्यापेक्षा सरकारमधले 2 उपमुख्यमंत्री आहेत ते तर काहीच कामाचे नाही आहेत, म्हणजे ते मराठा आरक्षणाच्या संदर्भानं कामाचे नाहीत, बाकी त्यांचे त्यांचे त्यांना भरपूर काम आहेत, त्यांचं त्यांना राजकारण वाचवायचं, कोणाला 70,000 कोटी वाचवायचे, कोणाला काय काय वाचवायचं, त्याच्यावरून आपल्याला घेणं देणं नाही. पण शिंदे साहेब हे सहानुभूती आहे त्यांना मराठा समाजाच्या या मागण्यांबद्दल आणि शिंदे साहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वानुसार मला असं वाटतं की किमान त्यांनी तरी मनोज जरांगे पाटलांशी संपर्क साधावा आणि त्यांचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करावेत. त्यांनी आणि शंभूराज देसाई साहेबांनी मराठ्यांना 50% आतलं आरक्षण कसं देता येईल हे सांगावं. पण मूळ मुद्दा याच्यामध्ये सुद्धा असा आहे की शंभूराज देसाई यांनी परवाच्या दिवशी एक मीटिंग म्हणजे पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाहीत अशी भूमिका आहे. त्याचबरोबर कोणाच्याही ताटातला आम्ही मराठ्यांना देणार नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की मराठ्यांना 50% आतलं टिकाऊ आरक्षण हे मिळणारच नाही. मूळ मुद्दा माझं शिंदे साहेबांना एक कळकळीची विनंती आहे, कारण शिंदे साहेब हे अत्यंत म्हणजे तळागाळातून आलेले आहेत, एक कार्यकर्ता म्हणून ते मुख्यमंत्र्यापर्यंत गेलेले आहेत. त्यामुळे शिंदे साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की किमान तुम्ही तरी आपल्या समाजाच्या बद्दल ऋण व्यक्त करण्यासाठी म्हणा किंवा समाजाची जाणीव ठेवण्यासाठी म्हणा तुम्ही जरांगे पाटलाकडे गेलं पाहिजे आणि त्यांचा जीव वाचवला पाहिजे. आज महाराष्ट्र तुम्हाला संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून ओळखतो आहे. मग तुमच्यातली खरंच जर संवेदना जिवंत असेल आणि तुम्हाला मराठा समाजाबद्दल आणि जरांगे पाटलांबद्दल तुमच्या मनामध्ये थोडीफार जरी संवेदना असेल तर तुम्ही तिथं ताबडतोब गेलं पाहिजे आणि जरांगे पाटलांचा जीव वाचवला पाहिजे. पण सध्या तरी असं चित्र दिसत नाही, असं दुर्दैवानं म्हणावं लागतंय. आता दुसरा मुद्दा आहे की खरंच सरकार आपल्याला 50%च्या आतलं आरक्षण देणार आहे का? तर मुळीच नाही. सरकार आपल्याला 50%च्या आतलं का आरक्षण देणार नाही? कारण सरकारची अशी स्पष्ट भूमिका झालेली आहे की मराठा समाजाला वर्षभरामध्ये जो काही त्रास झाला, ज्या काही केसेस झाल्या, जरांगे पाटलांना जो काही त्रास झाला, त्यांना जे बदनाम करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले आणि विविध पद्धतीने जी षडयंत्र रचण्यात आली हे आंदोलन संपवण्यासाठी, त्यामुळं सरकारची जनतेमध्ये झालेली जी बदनामी आहे ती आता दिलेल्या आरक्षणात कदाचित कमी होणार नाही असा त्यांचा एक भ्रम किंवा एक समज तयार झालेला आहे. त्यामुळे ते मराठा समाजाला कोणत्याच पद्धतीत आरक्षण देण्याच्या तयारीत नाहीत 50%च्या आतलं टिकाऊ. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे आरक्षण न देण्यामागे मराठा समाजाची जर मागणी मान्य केली तर मराठा समाज हा आरक्षणाच्या बाजूने जाईल, मराठा समाज हा संविधानाच्या बाजूने जाईल आणि संविधानाच्या आणि आरक्षणाच्या बाजूने एवढी मोठी ताकद उभी राहू नये हे एक छुपा एजंट आहे जो RSS प्रणित सरकार चालतात त्यांचा. त्याच्यामुळं ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि जर असं नसेल, आपण ज्या शंका व्यक्त केल्या त्या जर नसतील आणि सरकार जर खरंच मराठा समाजाच्या मागणीला जर अनुकूल असेल किंवा मराठा समाजाबद्दल जर त्यांना सहानुभूती असेल तर निश्चितपणे आज दिवसभरामध्ये सरकारने त्यांच्याकडे जावं आणि सरकारने मनोज जरांगे पाटलांना उपोषणापासून परावृत्त करून मराठ्यांना 50%च्या आतलं आरक्षण द्यावं. आता तिसरा मुद्दा जो आहे जनतेच्या बाबतीतला की समाजानं नेमकं काय करावं. बघा, साधी गोष्ट सांगतो, या भारतातल्या या महाराष्ट्रातल्या 18 पगड समाजातल्या 18 पगड जाती धर्मातल्या लोकांना आणि सगळ्या दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, मायक्रो OBC असतील, OBC असतील, या सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या जरांगे पाटलांच्या पाठीमागं 6 कोटी मराठा समाज आहे, ज्या जरांगे पाटलांच्या मागं एवढी मोठी समाजाची ताकद आहे, त्यांच्या उपोषणाला जर सरकार दाद देत नसेल, त्यांचा जर 9वा 10वा दिवस असेल उपोषणाचा आणि ते जर मृत्यूशय्येवर असतील आणि तरी सुद्धा सरकार त्यांच्याकडे ढुंकून पाहत नसेल, तर इथले जे बारीक बारीक समाज आहेत, जे लहान लहान जाती आहेत, जे दलित आहेत, जे मुस्लिम आहेत, यांनी जर यांच्या हक्कासाठी कितीही मोठं आंदोलन उभारलं तर त्यांच्याकडे हे सरकार काय इथून पुढे कोणतं सरकार पाहणार नाही. कारण जर एवढ्या मोठ्या ताकदीला सरकार दुर्लक्षित करत असेल तर बाकीच्यांची काय कथा आहे. म्हणून जर तुम्हाला तुमच्या हक्कासाठी इथून पुढे ताकद हवी असेल, मायक्रो ओबीसी असतील, ओबीसी असतील, दलित असतील, मुस्लिम असेल, तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कोणीतरी आपलं लागते, ज्याच्याकडे ताकद असली पाहिजे, तर तुम्ही सगळ्यांनी जरांगे पाटलांच्या पाठीशी ताकदीने उभं राहिलं पाहिजे, नाही तर भविष्यातला धोका तुम्ही समजून घ्या. आज जिल्हा परिषद समोर जा, तहसील समोर जा, एका तहसील समोर किंवा जिल्हा परिषद समोर 5-5 7-7 लोकांची उपोषणं बसलेली आहेत. दलित समाजाची असतील, मुस्लिम समाजाची असतील, गोरगरीब ओबीसी समाजाची असतील, पण त्यांच्याकडे कोणीही पाहायला तयार नाही. का? कारण जर एवढ्या मोठ्या आंदोलनाकडे कोणी पाहत नसेल आणि एवढ्या मोठ्या नेतृत्वाला, 6 कोटी जनतेचं नेतृत्व जे आहे त्यांना जर मृत्यूशय्येवर टाकायला ही सरकार कमी पाहत नसेल तर बाकीच्यांची काय कथा आहे समजून घ्या. आता मराठा समाजातील सर्व समाजातील व्यक्तींना माझी कळकळीची विनंती आहे की काहीही झालं, कोणी कितीही चितावणीखोर बोललं किंवा कितीही झालं तरी जरांगे पाटलांचा संदेश आहे आपल्या सगळ्यांसाठी. तो संदेश त्यांनी काय सांगितलंय आपल्याला की काहीही झालं तरी कायदा आणि सुव्यवस्था पाळा आणि शांतता बाळगा. शांततेचंच सगळ्यात मोठा हत्यार आपल्याकडे आहे, त्याच्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नका. जरांगे पाटलांची तब्येत जरी खराब असली तरी निश्चितपणे आपल्या पाठीशी देव आहे, आपल्या पाठीशी 6 कोटी समाजाच्या भावना आहेत, त्याच्यामुळे निश्चितच जरांगे पाटलांच्या तब्येतीला काही होणार नाही अशी आपण आशा करू. आणि सगळ्यांनी जरांगे पाटलांचं उपोषण सुटावं म्हणून सगळ्यांनी ताकदीनं पूर्ण घरादारासहित लेकराबाळासहित सराटीला गेलं पाहिजे आणि जरांगे पाटलांना आपण आवाहन केलं पाहिजे की तुम्ही उपोषण सोडा म्हणून लाखोच्या समुदायाने. कारण हे सरकार, तुम्हाला परत सांगतोय की हे सरकार खरंच जरांगे पाटलांचा बळी घ्यायला टपलंय काय असे एक प्रश्न निर्माण होतोय आणि जरांगे पाटील सुद्धा जिद्दीला पेटले आहेत. म्हणून अशा वेळी पुन्हा एकदा अण्णासाहेब पाटील होऊ नये, पुन्हा एकदा अण्णासाहेब पाटलांसारखं मराठ्याचं नेतृत्व हरवू नये म्हणून सगळ्या समाजाला माझी कळकळीची विनंती आहे की लेकरा बाळा बायकोसहित सगळ्यांनी, सगळ्या माणसांनी, सगळ्या पुरुषांनी आंतरवल्ली सराटीला गेलं पाहिजे. आणि ही लढाई कायद्याची आहे, ती कायद्यानंच लढली पाहिजे, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे आहोत, ते विचार आपण कायम ठेवले पाहिजे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या काडीला सुद्धा धक्का लागू दिला नव्हता एवढं स्वराज्य उभारताना, त्याच पद्धतीने आपला हे जो आरक्षणाचा लढा आहे या लढ्यामध्ये सुद्धा जनतेच्या म्हणजे रयतेच्या काडीला सुद्धा धक्का लागू नये, कोणाच्या केसाला धक्का लागू नये, सरकारी मालमत्तेला धक्का लागू नये याची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था पाळली पाहिजे. पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे, कारण पोलिसांचा आता ढोलक झालेला आहे, दोन्हीकडून पोलिसांना वाजवल्या चाललेला आहे. पोलीस सध्या सगळ्या टेन्शनमध्ये आहेत, म्हणून त्यांना विश्वासात घ्या आणि त्यांच्यासोबत सहकार्याची भावना ठेवा आणि कायदा सुव्यवस्था पाळा, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण हे सगळं करत असताना काय करतो आपण, तर समाजाच्या म्हणजे गोरगरीब समाजाच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा आपण चळवळ चालवत आहोत. ती चळवळ काय आहे, तर आपलं ATM Guru education हे ॲप आहे. त्या ॲपमधून आपण गोरगरीब लेकरांना शिकवत असतो, <clears throat> त्यांना सांगत असतो की बाबा हा लढा तुम्ही चालू ठेवला पाहिजे शिक्षणाचा, तो बंद करता कामा नये. आणि म्हणून त्याच्यासाठी ATM Guru education हे ॲप डाउनलोड करा. याच्यामध्ये मराठी आहे, मराठी व्याकरण आहे, गणित आहे, त्याचबरोबर इंग्रजी व्याकरण, इंग्रजी स्पीकिंग कोर्स आहे जो न्यायमूर्ती गायकवाड सर शिकवतात आणि फक्त 300 रुपयामध्ये आहे. मार्केटमध्ये त्याची किंमत 3000 आहे, पण इकडं सध्या ते फक्त 300 रुपयामध्ये शिकवतात. तर तुम्हाला परत एकदा विनंती करतो की ATM Guru education app हे डाउनलोड करून घ्या आणि ATM Guru चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.